15 ऑगस्ट 2024 रोजी इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांचे गुणगौरव सोहळा जिल्हा परिषद शाळा नानकर येथे संपन्न झाले. जिल्हा परिषद शाळा नानकर स्पर्धा परीक्षेतील यशाचे मानकरी असणारे विद्यार्थ्यांचे मान्यश्री महेश जाधव साहेब, शिवसेना शाखा प्रमुख नानकर, सौ पूजा महेश जाधव, सरपंच मॅडम, ग्रामपंचायत नानकर सांगे त्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना फुलगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन त्यांचे स्वागत केले व पुढच्या वाटचालीसाठी त्यांना हार्दिक शुभेच्छा दिल्या. मान्यश्री महेश जाधव व सौ पूजा महेश जाधव सरपंच मॅडम म्हणाल्या की शाळेत कुठलीही अडचण असू द्या, त्यासाठी आम्ही मदत करण्यात पुढे येऊ. जिल्हा परिषद शाळा नानकर येथे आलेले प्रमुख पाहुणे सौ पूजा महेश जाधव सरपंच मॅडम, मान्यश्री महेश जाधव शिवसेना शाखा प्रमुख, मान्यश्री भालचंद्र कोणकर साहेब, सौ शुभांगी कोणकर मॅडम, मान्यश्री संतोष जाधव साहेब, मान्यश्री मनोज पाटील साहेब माजी उपसरपंच, सौ संगीता पाटील उपसरपंच, मान्यश्री हरिदास कालन पोलीस पाटील, सौ अरुणा दिलीप कोणकर मॅडम, मान्यश्री दत्तात्रय सुतार साहेब, मान्यश्री रवी कोट साहेब, तसेच जिल्हा परिषद शाळा नानकरचे सर्व शिक्षक व शिक्षिका, तसेच या कार्यक्रमात नानकर गावची ग्रामस्थांची मोठी उपस्थिती होती. या कार्यक्रमात आलेल्या मान्यवरांचे शाळेतल्या मुख्याध्यापकाने शाल व पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांचे स्वागत केले.